आणि कार्यकर्त्यांनी अतिशय अथक प्रयत्न हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केलेला आहे. लोकांच्या घरी गेले, माझ्याकडे तीन तीनदा आले आणि मला इतकं संसद होणार म्हणजे येणारच. हे चालूच बापू दूध पाहिजे, बापू दूध पाहिजे. त्यामुळं आजचा हा जो कार्यक्रम आहे की व्यापारी, डॉक्टर शेल, वकील मंडळी आणि इतर काही मंडळी त्यांचा आपल्या राष्ट्राच्या पायाभरणीमध्ये आपल्याला उपयोग कसा करता येईल, तुमचा काय उपयोग आहे? मोदीजीचे जर पॉम्पलेट पाहिलं तर आपल्याला सांगता येत नाही त्यांनी एक काम केलं, असे अनेक काम आहेत. परंतु हे काम ज्या वेळेस कार्यकर्त्यांच्या मदतीने लोकांमध्ये जातं तेव्हा त्याला खूप मोठा व्हॅल्यू तयार होते. एक नवीन विचार. आता आमदार सभाला निवडून दोन तीन महिने नाही झाले, परंतु ते आता पुढच्या इलेक्शनच्या तयारीला लागलेले, दम राहत नाही ते. आता पंचेचाळीस आले मला पंचावन्न यायचे पुढच्या, त्याच्यामुळे कार्यक्रम नाही, त्याच्यामुळे सतत त्यांचे कार्यक्रम चालू असतात. आता इथं सांगितले की पंचेचाळीस मिनिटात कार्यक्रम आटोपता घ्यायचा आहे. आता माझ्यासमोर दोनच पर्याय, एक पंचेचाळीस मिनिटाच्या कमी मला बोलता येत नाही बोलायचं म्हणलं, आणि त्या सगळ्या वक्त्याचा वेळ पंचेचाळीस मिनिट आहे. दुसरा पर्याय हा आहे की ही गोष्ट ओळखून आपण चुपचाप बसलं पाहिजे. तर दुसरा पर्याय मला जवळचा वाटतो चुपचाप बसण्याचा. त्यामुळं मोदीजीच्या कामाबद्दलचा आढावा माननीय डॉक्टर साहेब इथं आलेले. आता दोनच मिनिटं बोलतो. डॉक्टर साहेबांचा आणि माझा परिचय हा अनेक वर्षाचा आहे. अगदी लहान असताना माझी मुलगी तिच्या गळ्यामध्ये एक बदाम अडकला आणि औरंगाबाद बंद होत, सगळीकडे कोणी डॉक्टर दवाखाने हे ते गाड्या, अतिशय अडचणीचा पिरियड होता. डॉक्टर साहेब आणि त्यांचे सासरे ते आमच्या मदतीला धावून आले आणि ऑपरेशन थिएटरमध्ये कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसता त्यांनी ते माझ्या मुलीचा दुरुस्तीचा कार्यक्रम केला आणि माझी मुलगी त्याच्यामध्ये वाचली. तेव्हा हे डॉक्टर साहेबांच्या त्या प्रयत्नाच्या ऋणामध्ये मी सदैव आहे. नेहमी आमच्या घरचं काय असलं त्यांना सांगतो, विषयीचं काय असलं त्यांना सांगतो. त्यामुळे एक सरळ डॉक्टर माणूस त्याला पाहिलं असं वाटत नाही की केंद्रामध्ये मंत्री राहिले असते. आता आम्ही माझे आमदार निसतात, आमदार डामडौल इतका आहे की त्यात विचारूच नका असू. मागं पुढे दहा पाच, इकडे पाच पंचवीस, तिकडे पाच पंचवीस, बघत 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 आहे.
पण डॉक्टर साहेबांचं काय ना, आपलं पाण्यासारखे आले उतरले बस, याचा सत्कार झाला का त्याचा सत्कार झाला का. आणि असे हे राजकारणात नेहमी म्हणत असतो, राजकारणात जर काही अवघड असेल, सगळ्यात अवघड काम ते की तुम्हाला सिंपल बनता आलं. Simple man is powerful man. व्याख्या काय आहे? Simple man is powerful man. तुमच्याकडे पद असताना तुम्हाला सिंपल पद्धतीने वागता आलं पाहिजे, मग तुम्ही चंद्रावर सुद्धा जाऊ शकता. तर त्या वाक्या व्याख्येमध्ये सरळपणामध्ये आमचे डॉक्टर साहेब फार आघाडीवर आहेत. आमचे आमदार साहेब त्यांचं सगळं कार्य, आता मला काय काय लोकांनी विचारलं काय, बरोबर, त्यांची कशी घेण्याची धारणा त्यांनी देण्याची पण धारणा आहे का नाही? नाही तर पुष्कळ ठिकाणी काय होतं, घेऊन बसायचं आणि द्यायचं नाही. म्हणजे समुद्र जर साठला तर त्याचं सगळं पाणी खाली होतं, कोणाच्या उपयोगाला राहतं का? तर ते साठून ठेवत नाही, त्यांच्या घरासह वाहतात असतो, याला काय पाहिजे त्याला काय पाहिजे, याला कुठं उचलायचं त्याला कुठं फेकायचे, ते कंटिन्यू त्यांचा कार्यक्रम चालू असतो. म्हणजे पुढच्या त्यांचं कौतुक सगळीकडे मंत्रालयामध्ये किंवा आमच्या डॉक्टर साहेबाकडे कुठे जर गेलं, वरचे लोक हेच बोलतात, काही म्हणावं तर कसं काय असं कुठल्याही कामाचा माणूस, अरे म्हणून बाकीचं काय करायचं, एवढा जे गुंडा जरा मोठा. तेही त्यांनी दहा वर्षामध्ये मंत्रालयामध्ये इतर क्षेत्रामध्ये मिळवलेली ख्याती आहे. आणि आता जिल्हाध्यक्ष म्हणून ते आपल्या जिल्ह्यात पुढे आले, तर अध्यक्षाच्या कार्यक्रमाचा हा पुरावा आहे की जिल्हाध्यक्षावरती संघटन मजबूत करण्याची जबाबदारी असते आणि त्या दृष्टीने संघटनात्मक कार्य करणं, डॉक्टर लोक, वकील लोक, व्यवसाय, व्यापारी सगळे आपल्या बाजूने आले पाहिजे. आपल्या बाजूने आले पाहिजे म्हणजे मोदींचे प्लॅन आहे हातून राबवले गेले पाहिजे, ही मध्यवर्ती संकल्पना आहे. त्यामुळं निश्चितच आमदार साहेब वस्तुस्थितीमध्ये त्यांची चार शब्द स्तुती करणं ते प्राप्त ठरतं. त्यामुळे यापेक्षा अधिक न बोलता डॉक्टर साहेब आले, तुमचे साहेब आले आणि दोन तीन दिवसात मला बीजेपीचे खूप प्रति कार्यकर्ते येऊन भेटले, आनंद वाटला. तर आपल्या काही आज उशीर झालाय बराच, तर आपल्या काही योजना असतील तर आपण त्यांच्याकडून सांगून करून घ्या अशी मी नम्र विनंती करतो. आणि मोदीजीच्या कार्यक्रमाबरोबर बोलायचं असलं, माझं एक तासाचं भाषण झालं, मध्येच गडबड केली, तर ते सांगण्यासारखं दोन शब्दात बांधण्यासारखं नाहीये मोदी. हा, आपण एक पाऊण तास भाषण करू, त्याच्यामध्ये ते व्यक्तिमत्व बांधलं जात नाही. ज्या इंटरनॅशनल लेवलला जगातला सगळ्यात मोठा नेता, जगातला सगळ्यात मोठा ओरिएटर, आज भारताची परिस्थिती तुम्ही पाहताय की कालचा भारत आणि दहा वर्षातला भारत हा तर आपल्याला स्वीकारावा लागेल. म्हणून मोदीजीचा जो अकरा वर्षाचा कालखंड आहे, त्या कालखंडामध्ये आपल्या देशातल्या लोकांना क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप हरलं चालतो, पण पाकिस्तान समोर हलू हरत नाही. म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं मोठं कार्य मोदी केले. इकडे विकास आहे, इकडे संरक्षण, आणि त्यांचं जितकं कौतुक करू आपण तितकं कमी आहे. मी मोदीजीला इथून सादर प्रणाम करतो की आमच्यासारख्याचं आयुष्य तुम्हाला लाभो आणि तुमच्या हातून या विस्तृत देशाची सेवा घडो अशी परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या डॉक्टर साहेबांनी आणि आमदार साहेबांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानून आणि आपणही ऐकून घेतलं, तुमचं काही पर्याय नव्हता ऐकून घेतल्याशिवाय, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.